आदेश मान्य करून पुढे जायचं.
उद्धव साहेबांनी त्या संदर्भात आपल्याला जर संधी दिली तर आपली तयारी आहे का मग?
पार्टीचा आदेश मान्यच करून पुढे जायचं. मग ते आबांसाठी असो, मिणचेकरांसाठी असो, पाठिंबासाठी असो, काही असो, उद्धव साहेब अंतिम निर्णय.
हां, ओके. मग सध्या लोकसभेचा आणि विधानसभेचा जरा आवाखाडा मोठा आहे, म्हणजे विधानसभेच्या तुलनेत, तर ते टॅकल करताना कसं काय चॅलेंज असणार आपल्यासमोर?
तुम्ही काम कामच असते तिथं, विधानसभेत काय लोकसभेत काय, कामच करावं लागेल ना लोकांना.
हो, नाही नाही नाही, पण आता मतदारसंघ आहे तो जरा व्यापक आहे ना, त्यामुळं रणनीती असताना थोडं
आहेत बाकीचे सहकारी आहेत, सगळ्यांच्या सहकार्यातनं ही काय निवडणूक एकट्या दुकट्याची नाही आहे.
हां,
पार्टी आहे, सहयोगी घटक पक्ष आहेत, बाकीचे सहयोगी आमचे माजी आमदार आहेत, आमदार आहेत. आणि शेवटी पार्टीचा आदेश म्हणल्यानंतर ते संकट विंकट मान्य करायचं नसते कधी.
म्हणजे जर पक्षश्रेष्ठींनी जर संधी दिली तर आपण तयार आहात ह्या संधी याच्यामध्ये.
नक्की नक्की नक्की.
ओके ओके, धन्यवाद साहेब, आपण वेळ दिल्याबद्दल. हां, Yes, okay.
हो हो.